नर्मदे हर. आपण बघू शकता असा उंच हा डोंगर, हा बमानेचा डोंगर आहे. आज दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस. आम्ही सकाळी आम्ही हा डोंगर सर करायला सुरुवात केली आहे. आता आपण मागे बघतायत तर काही परिक्रमावासी दूरवरती आहे, बघू शकता ते मागे दिसतायत आले. बमाने डोंगर चढून आलोय आणि खाली बघतोय तर हे मयाचं पात्र इथे दिसतंय. अशी झाडी अजून आम्हाला चढायची आहे. आम्ही बमाना डोंगर चढतोय. तर हे सुंदर असं दृश्य असं माझ्या पाठीमागे दिसतंय आणि इकडे जे बघतोय तर फक्त असं धुकं आणि दूरवरती मयाचं पाणी आहे. इतकं सुंदर असं निसर्गरम्य दृश्य आहे. अशा प्रकारे बमानेच्या डोंगराचं हे दृश्य मी तुम्हाला दाखवतोय. नर्मदे हर. आता आम्ही परत हा बमाना डोंगर चढतोय. खूप सुंदर असं दृश्य आहे सकाळचं हे. खूप छान अशी झाडी. आता किती सुंदर असा डोंगर, एकावर एक डोंगर आहेत. याच्या पुढे गेल्यावर आम्हाला परत वर वर चढत जायचंय. असा हा रस्ता. नर्मदे हर. सकाळचे नऊ वाजतायत. आम्ही बिलगाव उंबरपाडा, बिलगाव उंबरपाठी पाडा ता धडगाव येथे आलोय. तर हा आश्रम आहे आणि हा सकाळचा बालभोग खिचडी घेतोय. तर असं बघू शकता आपण, बघतायत अशी झाडी आहे, हे डोंगर आहे. खूप सुंदर असा निसर्गरम्य नजारा इथं दिसतोय. अशा प्रकारे डोंगर, झाडी आणि असे रस्ते आहेत. पण सगळ्यात मोठी गोष्ट इथं अशी होती की एम पीचा काही भाग तिथं अजूनही लाईट नाही आहे. टावर तर खूप दूर, चार दिवसापासून आमच्या फोनला रेंज नाही आहे. तर हा एक प्रसंग खूप सुंदर असा होता. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही शूलपाणी झाडीत येत आहे तर तेव्हा तुमचं सगळ्यात पहिले मोबाईल टावर बंद होईल, त्यानंतर तुम्हाला लाईटसुद्धा राहणार नाही. तर तोही क्षण आपला अनुभवता येतो. तर यावर्षी परिक्रमावासी परिक्रमावासियांची संख्या खूप वाढलेली आहे. तर तुम्हाला खुल्या आकाशाखाली झोपण्याचा सुद्धा योग येतो आणि सुंदर असा म्हणजे तो सुद्धा अनुभव येतोय इतक्या थंडीमध्ये. मया तोही आपला मया तो सुद्धा आनंद आनंद आपल्याला देते. आपण बघू शकता खूप सुंदर असं निसर्गरम्य दृश्य.
हे पुढून बघतोय आपण तर हे डोंगर, हे छोटंसं बसलेलं हे गाव, असा निसर्गरम्य नजारा इथं दिसतोय. चिखली हे धडगाव तालुक्यामध्ये गाव आहे. खूप सुंदर असं दृश्य आहे. हे डोंगर बघू शकता. अंबरपाठी पाडा बिलगाव येथे सुद्धा श्री बाबाजी इथे सेवा करतायत. परिक्रमावासियांची इथे सेवा होते. आपण बघू शकता खूप सुंदर असे डोंगर. आम्ही परिक्रमा मार्गामधील बोरी ह्या गावच्या डो घाटावरती चढतोय. हे बोरीचे डोंगर आहेत, हो घाट. आम्ही बोरीच्या ह्या डोंगरामध्ये चालतोय. खूप उंच उंच असे डोंगर आहे. राजबर्डी इथे ही मैया वाहते. खूप सुंदर असं दृश्य आहे. इथे आंघोळीची चांगली सुविधा आहे. कपडे धुवून वाळू घालायला सुद्धा मोठमोठे दगड आहे. मागे बघत आहात तुम्ही, खूप मोठे दगड आहेत तिकडे सुद्धा. तर इथे कपडे धुण्याची चांगली व्यवस्था आहे. आपण बघू शकता आम्ही आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस धनाजे आश्रम, शंकर नर्मदा आश्रम धनाजे येथे आलेलो आहोत. तर बघू शकता रात्री अशी पंगत बसते. तर अशी ही पंगत आणि आपण बघू शकता ते छोटंसं तिकडं आश्रम आहे आणि इथं छोटीशी आश्रमाची खोली आहे. नर्मदे हा. तर असं अच्छा खूप थंडी होती, थोडा वेळ झाला आहे. आम्ही नंदुरबार धडगाव जे धनाजीचा जो आश्रम आहे, तालुका धडगाव जिल्हा नंदुरबार, हा हिना गावीजींचे सहकारी आणि त्यांचा हा आश्रम आहे. तर हे परिक्रमावासियांची आपण बघतायत व गोरगरिबांची वर्षभर इथं सेवा. तर हे बघू शकता शंकर नर्मदा आश्रम धनाजे. तर ह्या आश्रमातून आम्ही आता सकाळी निघतोय. हे असं बघू शकता, हे आमचूर असतं, आमचूर पावडर, त्याचा हा युनिट आहे आणि खूप सुंदर असा युनिट पण बघू शकता. हे नंदुरबारच्या झाडीतील, नंदुरबार जिल्ह्यातील धडगावच्या झाडीतील एक दृश्य आहे. आम्ही आज आपल्या महाराष्ट्रात चालतोय, आम्ही धडगाव तालुक्यात चालतोय. हा असा हा रस्ता आपण बघू शकता, खूप सुंदर असं दृश्य आहे. तर हा इकून हा रोड जातोय, तर आम्ही हा शॉर्टकट घेतला आहे. तर शॉर्टकट थोडा कठीण आहे, पण शॉर्टकट रस्ता आम्ही निवडला आहे. बघताय तर हा जो डोंगर दिसतोय याच्या पुढं सुद्धा डोंगर आहे, पण ते धुक्यामुळे दिसत नाहीये. नर्मदे हर असे सुंदर दृश्य धडगाव तालुक्यातील इथं काही परिक्रमावासी स्नान करतायत आणि इकडं ही न- मैया, छोटी मैया मा मा नर्मदा मैयाला मिळते. ते हे सुंदर असं दृश्य. मागून येत आहेत ते परिक्रमावासी आणि इकडून येते ती मैया. इकडं पण काही परिक्रमावासी स्नान करतायत. सुंदर असं दृश्य, अक्कलकुव्यात तालुक्यातील हे सुंदर असं दृश्य आहे. सुंदर असं दृश्य आपण बघतायत. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
तो अभी ये क्या कर रहे हैं आप?
वो बंटी शान रहे अभी.
बंटी, उसको भगर बोलते हैं.
हाँ, भगर.
हाँ, जो जो उपवास होता है उसमें चलता है ये.
हाँ, उपास होते हैं,
वो
हाँ
बराबर बोला आपने.
निकालने के बाद भगर बोलते हैं उसको.
हाँ हाँ तो हम्म, हम्म.
हाँ.
वो चावल निकलते हैं ना उसके उसके बाद उसको भगर बोलते हैं.
हाँ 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 तो साल में कैसा रहा है इसका सीजन?
इस साल को पानी ज्यादा गिरा ना, उसके हिसाब से थोड़ा बहुत हुआ खर्चे पुरता.
अभी
<laughs>
दिक, दिक्कत आया है.
दिक्कत तो
हाँ, दिक्कत
हम्म, हम्म, हम्म.
आया है थोड़ा बहुत.
तो एक गांव कौन सा है बाबा जी?
काठी.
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 हाँ.
तो पूरा आपका नाम बताइए. बोलो बोलो, नाम बोल दो, कोई टेंशन नहीं है.
किशोर आरसी वलवे.
मोलवी.
वळवे.
वलवे वलवे.
वलवे.
हाँ, काठी गाव.
काठी गाव.
हा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार.
हां, तालुका महाराष्ट्र.
महाराष्ट्र. हा.
तर बघू शकता मित्रांनो, ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये सगळे शेतकरी परेशान आहे. आता मागे पण बघू शकता आपण, हा उडदाला शेंगाच नाही आहे आणि ज्या आहे त्या सडून गेल्या, पावसामुळे खराब झाल्या, काळा पडलाय ना, खराब महाराष्ट्रामध्ये झालेला आहे.
हा, बरोबर. हा.
तर काय विलाज नाही आहे, पण बघू शकता महाराष्ट्रात आल्यावर अक्कलकुवा तालुका येथे ही आंब्याची नर्सरी खूप सुंदर असं व्यवस्थापन आहे. तर अशा प्रकारे ही नर्सरी अशी आदर्श अशी नर्सरी आहे. तर बघा, महाराष्ट्र आल्यावर लगेच कळतंय की आपली शेती आणि आपली माणसं.